जे की माजी मंत्री धनंजय मुंडे यांची पुन्हा एकदा पक्षामध्ये आणि त्याचबरोबर मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणार होते. त्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली होती, माझी जात आडवी येते, माझी जात आडवी आल्यामुळे मला मंत्रिपद मिळत नाही, त्यांनी खंत बोलून दाखवली. त्यावर तुम्ही आता भाष्य केलेलं आहे.
हो, आपल्या बापाला मग उपमुख्यमंत्री होताना तुमची जात नव्हती का आडवी आली? तुम्ही माजलगावमध्ये वेळोवेळी निवडून येता त्यावेळी तुमची जात आडवी येत नाही का? गावगाड्यातल्या ओबीसींनी हे म्हणलं तर चालू शकेल ना? म्हातारपणी असली बुद्धी सुचते तुम्हाला, आम्हाला कळत नाही. महाराष्ट्राचा 29 पैकी 22 मुख्यमंत्री तुमचे झाले त्यावेळी तुमची जात नाही का आडवी आली? आणि बीडमध्ये ओबीसीला पालकमंत्रीपद मिळतंय की काय म्हणून तुमच्या पोटात पोटशूळ उठलाय. महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत आणि कोण पालकमंत्री आहेत आणि आजपर्यंत कोण कुठं किती होते? बीड जिल्ह्यामध्ये कुणी कुणी पालकमंत्रीपद भोगलं ते सांगू का? किती लोकांनी भोगलं? विलासराव देशमुख, खानविलकर, किती माणसांची नावं सांगू? अजितदादा पवार, एक डझनभर मंत्र्यांची नावं सांगतो की ज्यांनी बीडचं पालकमंत्रीपद भोगलंय. मग मुंडे कुटुंबातला एखादा आला म्हणून एवढा पोटशूळ उठावा? गावगाड्यातल्या ओबीसीच्या विजयंतीच्या हक्क अधिकाराची लढाई महाराष्ट्रामध्ये तीव्र भावनेनं लढली जाईल.